Nashik मधील सिन्नर येथील 8 महिन्यांच्या शिवराजला अनुवांशिक आणि दुर्मिळ आजाराने ग्रासले होते. शिवराजला झालेल्या दुर्मिळ आजाराने त्याचे कुटुंबीय चिंताग्रस्त होते.
याला स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी असा नावाचा हा आजार आहे.
हं. हं.
हा मेंदूकडून जे मज्जारज्जूला संदेश येतात आणि तो स्नायूंना रिले करायचं काम त्या मज्जारज्जूतल्या पेशी करतात, अँटेरियर हॉर्न सेल्स.
हं, हं.
त्यांचा हा जन्मतःचा आजार असतो.
हं.
आणि हा टाईप 1 जो आजार असतो हा पूर्णपणे दुर्लभ आहे, म्हणजे त्याला कुठलीही ट्रीटमेंट आज तागायत उपलब्ध नव्हती.
हं.
आणि ही मुलं साधारणतः 3 ते 5 वर्षात दगावतात, कारण यांच्या स्नायूंची उत्तरोत्तर ताकद कमी होत जाते आणि ताकद कमी झाल्यानंतर मग त्यांना बसता येत नाही, आधी उभं राहता येत नाही, नंतर बसता येत नाही, मग श्वास घ्यायलाही अडचण होतं आणि मग ते कफही मोकळा करू शकत नाही, श्वास घेऊ शकत नाही, निमोनियाने ही बाळं बऱ्याच अंशी दगावतात.
ओके. हं. हं. हं.
मुंबईतील हिंदुजा रुग्णालयातील लहान मुलांचे मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर ब्रजेश उदानी यांनी शिवराजच्या उपचाराबाबत त्यांना 2 उपाय सांगितले होते. एक म्हणजे तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च येणार असल्याचा उपचार त्यांनी सांगितला, तर दुसरा म्हणजे 16 कोटी रुपयांचे झोलगेन्स्मा इंजेक्शन द्यावे लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवराजच्या उपचारासाठी एवढे पैसे आणायचे कुठून असा प्रश्न त्याच्या आईवडिलांसमोर पडला होता. त्यामुळे ते चिंतेत होते. त्याचवेळी अमेरिकन कंपनी क्लिनिकल ट्रायलसाठी लॉटरी पद्धतीने इंजेक्शन देऊ शकते असं डॉक्टर उदानी यांनी शिवराजच्या आईवडिलांना सांगितलं. तदनंतर शिवराजचं नशीब बलवत्तर म्हणून अमेरिकन इंजेक्शन कंपनीने काढलेल्या लॉटरीत त्याचं नाव निघालं.
डिसेंबरची वेळ होती, डिसेंबर 2020ला.
हां. हां.
तर डॉक्टरांनी सांगितलं की आता शेवटचे 2 दिवस बाकी आहे, तर तुम्ही एकदा प्लीज ट्राय करा बा त्याच्यासाठी, आपण लकी ड्रॉसाठी त्याचा भरूया.
हं. हं. हं, हं.
तर मग 5 डिसेंबरला आम्ही त्याचा परत एकदा फॉर्म भरला.
हं.
मित्रपरिवार पण होते, त्यांनी पण आम्हाला मदत केली फॉर्म भरण्यासाठी.
हं. हं.
आणि तो लकीली त्याचा फॉर्म सबमिट झाला.
हां.
आणि ख्रिसमसच्या दिवशी आम्हाला फोन आला डॉक्टरांचा मुंबईवरून की तुमच्या बाळाचा लकी ड्रॉमध्ये 16 करोडचं त्याला इंजेक्शन मिळालं आहे. आणि तो दिवस म्हणजे आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता का एवढं महागाचं औषध आपल्या बाळाला मिळणार आहे आणि आता त्याचा जीव वाचू शकतो बा.
हं.
जे आमचं एक वर्षापूर्वी ते दुःख आलं होतं आमच्या कुटुंबावरती, ते सर्व आमचं सगळं दुःख विसरून गेलो आणि नक्की त्याच्यातनं आपल्याला काहीतरी पॉझिटिव्हिटी मिळणार आहे असं आम्हाला वाटलं.
ते लवकर.
19 जून रोजी हिंदुजा रुग्णालयात शिवराजला ही लस देण्यात आली. शिवराज आता सर्वसामान्य मुलांसारखा बरा झाला आहे. दरम्यान अमेरिकन इंजेक्शन कंपनी आणि डॉक्टर उदानी यांनी केलेल्या मदतीमुळे शिवराजच्या कुटुंबियांचे डोळे पाणावले आहेत.